नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर चला, आज आपला कोणता व्हिडिओ होणार आहे? तर आज आपल्याला रेसिपी व्हिडिओज करायचा आहे, पण आपला होणार आहे सकाळचा नाश्ता. नाश्ता म्हणजे असं ठरवलं मी की रोज रोज म्हटलं पोळी भाजी किंवा असं वेगवेगळं म्हणजे हे करण्यापेक्षा म्हटलं आज हिवाळी स्पेशल लसणाचे आयतेच करावं म्हटलं. तर काल जे आम्ही रोज येणं जाणं करतो पिरलीच्या शेतामध्ये, एक आमच्या ओळखीचे आहे भाऊ, तर त्यांच्या शेतामध्ये लसण होतो आणि तिथूनच लसण आणलेलं आहे मी. पण व्हिडिओ काढू शकली नाही तिथून लसण आणता आणता, कारण त्यावेळेस मोबाईल स्विच ऑफ झालेला आमचा, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही मी. पण तिथूनच लसण आणला होता काल. तर काल मग ते लसूण घेऊन घरी गेलो आणि आज सकाळीच विचार केला की आज लसणाचे आयतेच बनवायचे म्हटलं. तर पहा, आता लसणाचे आयते बनवायचे आहे आणि हे बघा, आपल्या काळ्या वगैरे तोडूनच आहे. तर चला, आता व्हिडिओला सुरुवात सुरुवात करूया. बघा, आता चूल आहे त्या दिवशीची पेटवलेली, तर राखट काढून घेतली आहे मी आणि इथे आता चूल पेटवून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपल्याला करायचे आहे आयते. तर आयत्यासाठी हे पीठ आहे आणलेलं मी आणि इथे आहे सांबार आणि मिरच्या सुद्धा आणलेल्या आहेत. आणि हे बघा, हे मिरची सांबार आहे. सांबार इथूनच आपल्या शेतातूनच तोडला आहे आणि ह्या मिरच्या आहे, तर या मिरच्या धुवून घेणार आहे मी. कॅनलचं पाणी आणलेलं आहे स्वयंपाकासाठी आणि हे प्यायसाठी नळाचं पाणी आहे. आणि चिमण्याचा चिवचिवाट बघा वरती. वरती बघा, निरनिराळे पक्षी आहे, वेगवेगळ्या जातीचे पक्षी आहे. आणि ते पक्षी बघा कशी चिवचिवाट करत आहे. आणि इकडे माझं सुरू आहे, आपले लसणाचे आयते करायचे आहे. तर आमच्याकडे आयते असंच म्हणतात आमच्या भागात. आणि हे बघा, हे कटरमध्ये लावून घेणार आहे आता. आणि हे झाल्यानंतर लसण बारीक करायचंही आठवण नाही राहिली मला, म्हणजे लक्षात नाही राहिलं. तर म्हणजे बारीक कसा करायचा हेच लक्षात नाही आलं तिथं. तर आता मी घरी जाणार आहे हे झाल्यानंतर आणि घरून लसूण बारीक करून आणणार आहे. घर म्हणजे आमचं घर नाही, किशोरच्याच घरी जाणार आहे.
बघा, हे अशा प्रकारे छान असं बारीक झालेलं आहे. बघा हे मिश्रण. तर हे बघा, हे तांदळाचं पीठ आहे आणि हे मिरचीचा पेस्ट आहे हा. हे बघा, अशा प्रकारे मिरचीचा पेस्ट केला आहे आणि हा सांबार आहे. तर हे बघा, आधी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला नवीन तांदळाचे आयते करायसाठी. आणि खूप चविष्ट असे बनणार आहे आयते, कारण चुलीवरचा स्वयंपाक आहे त्यासाठी. हे बघा, हे बघा, हा लसणाचा पेस्ट आहे, करून आणला घरून आत्ताच. तर हे बघा, हा लसणाचा पेस्ट असा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने करायचे आहे, कुठलेही काही त्याच्यामध्ये खूप असं कठीण काही नाही आहे. आणि हे बघा, हा मिरचीचा पेस्टसुद्धा आपल्याला असा टाकून घ्यायचा आहे. आणि मिरची आमच्याकडे जास्त लागते, थोडं चटपटं चटपटं खाते आमच्याकडे, त्यासाठी मिरची ही जास्तच वापरतो आम्ही. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे ओवा आहे हा. तर हे बघा, हा ओवा अशा प्रकारे छान चोळून घ्यायचा आहे. आणि हे बघा, हा ओवा अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आणि ही तीळ आहे, तीळ सुद्धा आणलेली आहे. हे बघा, ही तीळ सुद्धा, हे बघा, ही तीळ आहे आणि ही तीळ सुद्धा याच्यात त्यात टाकून घ्यायची आहे छान. कोणी टाकते, कोणी नाही टाकत, पण आमच्या इथे आवडते, त्यामुळे आम्ही टाकतो तीळ. आणि हे बघा, सांबार पाण्याने छान असा धुवून घेतला आहे आणि हा छान असा आता चिरून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आपली चूल सुद्धा छान अशी पेटत आलेली आहे आता. हे बघा, हे बघा, काड्या सुद्धा अशा छान लावून घ्यायच्या आहे आता. एक वेळची चूल पेटली की मग ते भरभर पेटते, त्यासाठी हे मिश्रण आधी तयार करून घेते म्हटलं. हे बघा, आता हे याच्यामध्ये लसणाचा पेस्ट आणला होता. लसूण म्हणजे ओला लसूण आहे हा, परत एकदा ऐकून घ्या, ओला लसणाचा पेस्ट आहे. ते ठेवते. हे बघा, हे मीठ आहे. बघा, हे इथे मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि हे बघा, हे जिरा पावडर थोडं टाकलेलं आहे बस. तर आणि सांबार टाकलेला आहे, त्याच्यामुळे धनिया पावडर टाकणार नाही मी, सांबार ऑलरेडी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा, हा आहे चम्मच. आता शेतामध्ये म्हटलं तर चारी बाजूला माती असते, तर उदळ वादळ व्हायची शक्यता असते, त्यासाठी कोणतीही वस्तू धुवून घेते मी. तर हे बघा, चम्मचच आहे, त्यामुळे काही आता हाताने फिरवणार नाही, चमच्यानेच फिरवते. आणि हे बघा, आता हे अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हे पीठ नवीन तांदळाचं आहे, परत एकदा ऐकून घ्या. जे नवीन शेतातले तांदूळ निघालेले आहे आमचे, तर त्याचं पीठ आहे. व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. धान त्या दिवशी काढले आणि मिलमध्ये तांदूळसुद्धा लावले, पण तांदळाचा व्हिडिओ काही मला काढता आला नाही, कारण रात्री 10 वाजले यांना मिलमध्ये. तर तेवढ्या रात्री माझं शक्य नव्हतं येणं, कारण भरपूर लांब आहे. जिथे आम्ही राहतो ते ठिकाण खूप लांब आहे इथून, तर त्यामुळे काही शक्य नव्हतं. तर हे म्हणाले की तू आधी चालली जा आणि नंतर मी जाईल म्हणे. तर त्यामुळे काही आम्ही मग असं केलं नाही. चूलसुद्धा बघा छान अशी पेटत आली आहे. आणि आपण ठेवणार आहोत आता इथे तावा. चूल आपली छान अशी पेटलेली आहे आणि आपल्याला टाकायचं आहे आता हे मिश्रण चुलीवर. बघा, झूम कर झूम. असा आपला आयता पसरवलेला आहे पहा. आणि हे बघा याचं मिश्रण. तर आता झटपट झटपट आपल्याला असे तयार करून घ्यायचे आहे लसणाचे. तुम्ही थालीपीठ सुद्धा म्हणू शकता याला. आता आम्ही आयते म्हणतो, आमच्याकडे पहिलेपासून आयतेच म्हणते याला. बघा, आणि असे अद्दरच वर येतात. आणि हे बघा झणझणीत असं झालं आहे. बघा, हे बघा, खूप चविष्ट असं झालं आहे. आणि हे तिकडे पाणी करत आहे, पाण्याची मोटर हे लावासाठी, मोटर लावासाठी गेले. तर आता मी तोपर्यंत हे येतपर्यंत सगळे तयार होऊन जाईन आपले पूर्ण. आणि हे बघा अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं आहे. जवळून चिंकी काय. बघा आता अशा प्रकारे झटपट झटपट तयार करून घेते. बघा, आणि असे अद्दरच निघतात पा तांदळाच्या पिठाचे. आणि नवीन तांदूळ पाहिजे, नवीन तांदळाचे खूप चविष्ट असे लागतात आणि अद्दर असे निघतात. हे बघा, हे बघा, आपण सांगतो ना गॅसपेक्षा चुलीवर तरी करून बघा. आता चुलीवर जास्त चुलीवर तर जमत नाही त्यांना, गॅसवरच करावं लागते. पण असेल तर जे गावात वगैरे राहतात जे आपले भाऊबंद, मी गावातल्या भाऊबंधांना सांगत आहे, शक्यतो तुम्ही नाही का चुलीवरच करा, कारण चुलीवरची चव ही इतकी अप्रतिम अशी लागते चव.
कारण माहिती नाही काय असते तेवढं मला पण माहिती नाही, पण चुलीवरचं जेवण खूप चविष्ट असं लागते. आम्ही मागे सोडा भातसुद्धा बनवला होता. तर त्याच्यामध्ये मी घरून जो मसाला आणलेला तो मसाला विसरून गेली होती मी. तर आता कसं करायचं, कसं करायचं, तर दोन फक्त पाकळ्या लसणाच्या होत्या आणि त्या चेंदून टाकल्या होत्या फक्त. तुरीच्या दाण्याचा सोडा भात बनवला होता आणि खूप चविष्ट असा सोडा भात झाला होता. तर मला विश्वास बसेना की खरंच एवढ्या बिना मसाल्यानी आणि बिना याच्यानी इतका चांगला भात होऊ शकतो. चविष्ट अशी ही रेसिपी आहे, म्हणून नक्की ट्राय करा तुम्ही. आणि सगळ्यात सोपी तुम्हाला दाखवली आहे, काहीही लागलेलं नाही आहे इथे. कोणाला तीळ आवडत असेल तर तीळ टाका, नाही टाकली तरी चालेल, पण आमच्या घरी आवडते ती आधीपासूनच, मला आणि स्वराच्या पप्पाला सुद्धा. त्याच्यामुळे आम्ही तीळ टाकणं विसरत नाही, तीळ टाकतो लगेचच. ती आवडते आम्हाला ती ओवा, त्याच्यामुळे आम्ही टाकतो. तुम्ही स्किप केली तरी चालेल. हे बघा, बघा अशा प्रकारे, आणि खूप छान असे रुचकर दिसत आहे. आणि हे बघा आता आपले हे पराठे किंवा आयते म्हणा, आम्ही आता आयतेच म्हणतो याला, आणि हे तयार झाले आहे. तर चला आता आपण चव बघायची आहे याची. आणि हे बघा, जवळून बघा तुम्ही, किती छान असे लुसलुशीत झाले आहे बघा. मोळीसुद्धा असे पडतात आणि नवीन तांदळाच्या पिठाचे आहे हे. खूप छान असे झाले आहे. आणि हे आले, आत्ता आले. पाण्याचा पाईप लावायचा होता तिकडे, हरभऱ्याला पाणी सुरू आहे आमचं.
आणि व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.